नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काय होतं की बऱ्याच वेळा आपण भाज्या घरामध्ये भरपूर घेऊन येतो, पण राहिलेल्या शिल्लक भाज्या असतात त्या फेकून पण देता येत नाहीत, तर त्या सगळ्या एकत्र करून पण आपण नवीन एक छानशी भाजी बनवू शकतो. तर असंच झालं की काल माझ्याकडे थोडंसं paneer होतं, वाटाणा होता आणि शिमला मिरचीसुद्धा होती. तर म्हटलं चला पटकन टिफिनसाठी भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं मसाला तयार करते अगोदर. तर एक दोन कांदे मी चिरून घेतलेत, दोन टोमॅटो छान असे चिरून घेतलेत मोठे मोठे, कारण टोमॅटोची ग्रेव्ही असेल ना तर पनीरची किंवा वाटाण्याची भाजी आहे ना छान होते मस्त, आणि थोडंसं दाटसर सार पण बनवता येतं. तर सुरुवातीला आपण इथं मसाले तयार करून घेऊया. गॅसवरती पॅन ठेवला आहे मी, त्यावरती अगदी थोडंसं तेल घालायचं, अर्धाभर चमचा एवढं, कारण कांदा लसूण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यात एक दालचिनीचे दोन तुकडे, दोन हिरवी वेलची, तीन ते चार लवंग, तीन ते चार काळी मिरी टाकली. आता लगेच आपण कांदा टाकू यामध्ये भाजून घेण्यासाठी. कांदा लगेच लालसर झाला की त्याच्यामध्ये लगेच आपण टोमॅटो पण टाकायचे. सध्या बाजारामध्ये ओले कांदे येत आहेत ना, त्यामुळे कांद्याला थोडासा वेळ पण लागतो भाजायला. कांदा टोमॅटो मॅश होतो तोपर्यंत आपण थोडेसे काजू पण त्यामध्ये टाकू. तर रेग्युलर काजूमधलेच मी आता थोडेसे यातले तुकडे वगैरे असतात ना साय राहिलेले, ते शोधून शोधून मी त्यामध्ये टाकते. एक दहा आठ ते दहा काजूचे तुकडे टाकायचे आणि हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो एकदा पॅनमध्ये टाकलं ना की दोन ते तीन मिनटामध्ये तो लगेच मॅश होतो, जास्त वेळ पण लागत नाही आहे. आता इकडे मसाला आपला तयार झाला आहे, तो थंड करायला ठेवूया. थंड करण्यासाठी काय करायचं, पॅनमधून साईडला काढायचं, कारण पॅन पण गरम असतो ना, त्यामुळे जरा वेळ लागतो आणि आपली घाईमध्ये कामं असतात ते पटपट होतात, त्यामुळे साईडच्या प्लेटमध्ये आपण काढून ठेवू थंड व्हायला. त्याचबरोबर त्यातले खडे मसाले आहेत ते सगळे मी काढून टाकते, आणि तुम्हाला जर नको असतील तर तुम्ही पेस्टमध्ये ते बारीक केले तरीसुद्धा चालतील, पण मी इथं सगळे खडे मसाले काढून टाकले, कारण कारण काय होतं, काळी मिरी आहे ना ती थोडीशी जास्त तिखट असते, त्यामुळे भाजी डबल तिखट होते, परत पण आपण तिखट वापरतो, त्यामुळे मी सगळे मसाले काढून घेतले. आता लगेचच आपण या मसाल्याची पेस्ट बनवून घेऊया. यामध्येच आपण लगेचच दोन तीन तुकडे आल्याचे टाकायचे आहेत, लसणाच्या पाकळ्या चार ते पाच हे बारीक पेस्ट करून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपण फोडणी घालूया. त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं बटर घातलं आहे आणि एक दोन एक चमचा एक ते दीड चमचा आपण तेल घेतलं आहे. बटर ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा जिरे आणि एक तेजपत्ता टाकून हे छान असं परतून घ्यायचं आहे. लगेच त्यामध्ये एक बारीक चिरलेला मी कांदा टाकला आहे.
कांद्याला पण लालसर होईपर्यंत परतूया. लगेच यामध्ये शिमला मिरची टाकूया. कांद्याला जास्त न भाजायच्या अगोदरच शिमला मिरची टाकायची, म्हणजे अगदी थोडासा थोडा थोडासा कच्चा आहे तोपर्यंत. शिमला मिरची थोडीशी परतली की लगेच त्यामध्ये वाटाणा घालूया, कारण वाटाण्याला थोडंसं वाफलायला वेळ लागतो, त्यामुळे थोडासा तेलामध्ये परतला ना नंतर भाजीमध्ये लगेच शिजतो. आता मसाल्याची पेस्ट काढली ना आपण ती यामध्ये टाकून घेऊया. पेस्ट चांगली मिक्स करायची आहे. आता दोन ते तीन मिनटं पेस्ट आता इथं आपण चांगली एकसारखी फिरवत राहूया. हे बघा कलर चेंज झाला आहे, मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे. थोडंसं अगदी इथं पाणी घालायचं आहे. पाणी घेतल्यानंतर परत छान असं मिक्स करूया. आता राहिलेले बाकीचे मसाले टाकू. तर अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा लगेच आपण इथे लाल तिखट घालूया आणि हा पनीर मसाला आहे तो एक चमचा. हे सगळं मिक्स करायचं आहे. तिखटाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा, कमी जास्त. आणि हे छान असं मिक्स करून घेऊ. बघा मस्त एक जास्त थोडासा टोमॅटो घेतला ना ग्रेव्ही जरा छान दाटसर होते. आता लगेच यामध्ये आपण पाणी घालू. तर मी अर्धा ग्लास पाणी घातले. हे परत एकदा मिक्स करूया. पाण्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे करा. थोडी पातळ ग्रेव्ही करायची, दाटसर करायचे, आपल्या ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे असते. तर लगेच यामध्ये आपण paneer पण टाकून घेऊया. तर हे बघा मस्त अशी भाजी तयार झाली आहे. आता वरून थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालूया आणि परत एकदम भाजीला छान असं मिक्स करून घेऊया. तर घरामध्ये शिल्लक राहिलेल्या भाज्यांमध्ये आपण ही छान अशी भाजी बनवली, ती पण टिफिनसाठी. वरून थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकून गार्निशिंग करूया. तर अशा प्रकारे मस्त paneer आणि मटरची भाजी बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा सकाळच्या टिफिनसाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा अशी सुंदर भाजी बनवू शकता, कमी तेलामधली आणि अगदी कमी मसाल्यांमध्ये. आवडलीच तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे दररोजचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. नंतर आपण छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.